सर्वांना नमस्कार आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ट्वेंटी फाय इयर्सचं होम लोन तुम्ही टेन इयर्समध्ये कशा प्रकारे क्लोज करू शकता. तर फ्रेंड, तुमचं कुठलंही होम लोन चालू असेल आणि ते होम लोन तुम्हाला कमीत कमी इयर्समध्ये क्लोज करायचं असेल तर त्यासाठी आपण कशा प्रकारे ते होम लोन तुम्ही क्लोज करू शकता, तर हा या व्हिडिओमध्ये मी कंप्लीट डिटेल तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही एक्सेल फाईल, त्याचबरोबर जे काही लिंक्स यूज केलेले आहेत त्या सर्व लिंक्स तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जातील, तर तुम्ही तिथे जाऊन ही एक्सेल फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ पूर्णतः एज्युकेशनल पर्पजसाठी मी या ठिकाणी बनवत आहे, तर तुम्ही कुठलेही होम लोनच्या रिलेटेड चेंजेस करत असताना तुमच्या आर्थिक सल्लागाराचा त्या ठिकाणी तुम्ही सल्ला घ्यावा. आपण हा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स, जसं की मी या, या एक्सेलमध्ये तुम्हाला ट्वेंटी फाय इयर्सचं लोन टेन इयर्समध्ये कशा प्रकारे आपण कंप्लीट करू शकतो, तुम्ही या ठिकाणी एक एक्झाम्पल घेणार आहे आणि ते एक्झाम्पल थ्रू तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला स्टेप प्रोसेस करायच्या. तर या ठिकाणी होम लोन या ठिकाणी आहे, तर होम लोनची अमाऊंट फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी होम लोनची अमाऊंट फिफ्टीन लॅक या ठिकाणी घेत आहे. तर तुमचं होम लोन फिफ्टीन लॅकच्या आसपास असेल तर तुम्ही या ठिकाणी होम लोनची अमाऊंट या ठिकाणी तुम्ही टाकू शकता किंवा त्याच्यापेक्षा कमी किंवा अधिक असेल तर जी काय अमाऊंट असेल तर तुम्ही या ठिकाणी एंटर करा. ठीक आहे. त्यानंतर रेट ऑफ इंटरेस्ट, तर आता ही जी काही एक्सेल फाईल आहे तर ही एक्सेल फाईल आपण ट्वेंटी फाय इयर्स म्हणजे आजपासून तर ट्वेंटी फाय इयर्ससाठी आपण अनालिसिस करून आपण त्याप्रमाणे आपण या ठिकाणी अप्रोच घेणार आहोत. तर त्यामुळं फॉर एक्झाम्पल तुमचा जो काही करंट रेट ऑफ इंटरेस्ट चालू असेल तर तो रेट ऑफ इंटरेस्ट हा व्हॅरी होत असतो, तर आपण त्यामध्ये प्लस मायनस किंवा ॲव्हरेज रेट ऑफ इंटरेस्ट आपण घेणार आहे. या ठिकाणी गुगलवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे average home loan interest rate in a last ten years किंवा ट्वेंटी इयर्स. तर या ठिकाणी आपण ॲव्हरेज होम लोन या ठिकाणी घेणार आहे जो काही लास्ट टेन इयर्स होता किंवा ट्वेंटी इयर्सचा होता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की लास्ट म्हणजे टू थाउजंड टेन टेन पासून ते टू थाउजंड ट्वेंटी फाय किंवा त्या आधीचा जो काही रेट ऑफ इंटरेस्ट होता तर त्या ठिकाणी मिनिमम म्हणजे कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्ट सेवन आणि जास्तीत जास्त या ठिकाणी टेन, तर ह्या बिटवीन आपण ती व्हॅल्यू घेणार आहे. For let's say for example जर तुमचा करंट रेट ऑफ इंटरेस्ट जर या ठिकाणी एट चालू असेल किंवा सेवन पॉईंट सिक्स या ठिकाणी चालू असेल ॲज ऑफ नाव. तर हा रेट ऑफ इंटरेस्ट हा व्हॅरी होत असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी ही व्हॅल्यू पण आपण ॲव्हरेज व्हॅल्यू पकडणार आहे. तर त्यासाठी आपण ही इन बिटवीन जी काही ॲव्हरेज व्हॅल्यू येते या ठिकाणी मी एट पॉईंट फाईव्ह ही व्हॅल्यू या ठिकाणी पकडतोय, किंवा तुम्ही ॲज it is तुमची व्हॅल्यू त्या ठिकाणी एंटर करू शकता. तर एट पॉईंट फाईव्ह मी या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट मी या ठिकाणी टाईप करतोय. त्यानंतर तुम्हाला लोन टर्निचर किंवा इयर्स, किती वर्षासाठी तुम्ही हे होम लोन घेतलेलं आहे, तर त्या ठिकाणी मी या ठिकाणी ट्वेंटी फाय इयर्स या ठिकाणी घेतोय. जर तुमच्या केसमध्ये थर्टी इयर्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तीस व्हॅल्यू तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जसं तुम्ही ह्या तीन व्हॅल्यू फिल केल्यानंतर तुम्हाला जो काही EMI येतोय, तर तुम्ही या ठिकाणी जर करेक्ट कॅल्क्युलेशन केलं तर तुमचा E M I around fourteen थाउजंडच्या आसपास येतोय. त्याचबरोबर टोटल इंटरेस्ट पेएबल म्हणजे आपले जे काही होम लोनचे अमाऊंट आहे त्यावरती आपल्याला टोटल इंटरेस्ट सत्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढी टोटल इंटरेस्ट या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर टोटल पेमेंट म्हणजे तुमचं प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट म्हणजे तुमचं twenty five year twenty five इयर्ससाठी हे जे काही लोन घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला एक कोटी वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढे तुमची टोटल अमाऊंट जाणार आहे. ठीक आहे, जेव्हा हे लोन क्लोज होईल त्यावेळेला. तर आता या ठिकाणी आपण एक सिस्टमॅटिक आपण एक अप्रोच बघूया की याला पॅरलली तुम्ही हे होम लोन टेन इयर्समध्ये कशा प्रकारे तुम्ही कंप्लीट करू शकता. तर या ठिकाणी तुमचं जे काही टार्गेट असेल, let's say for example तुम्ही टेन इयर्ससाठी जर तुम्ही ठरवलं की टेन इयर्समध्ये मला हे लोन क्लोज करायचंय किंवा फिफ्टीन इयर्स, जर तुमचं तीस वर्षासाठी असेल तर तुम्ही फिफ्टीन इयर्स घेऊ शकता किंवा ॲज पर your requirement, तर तुम्हाला जसं तुमची टार्गेट असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे ती इयर्स व्हॅल्यू तुम्ही ते पुट करा. तर मी टेन इयर्समध्ये मला हे होम लोन क्लोज करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता की खाली ऑटोमॅटिकली व्हॅल्यू येईल की तीस वर्ष म्हणजे दहा वर्षानंतर, म्हणजे दहा वर्ष तुम्ही ही EMI पेड करत गेलात तर तुम्हाला दहा वर्षाच्या नंतर दहा वर्षाच्या नंतर तुम्हाला एवढी अमाऊंट तुमची बॅलन्स असणार आहे. म्हणजे पन्नास लाखाचे लोन जर तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्ही टेन इयर्स म्हणजे अराउंड वन ट्वेंटी मंथ्स तुम्ही भर मंथ EMI पे केल्याच्या नंतर तर तुमची अमाऊंट चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस रुपये तुमची अमाऊंट एवढी शिल्लक राहणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं की ही जी ही जी काही अमाऊंट आहे तर ती अमाऊंट आपल्याला टेन इयर्स पर्यंत समजा जर आपल्याला क्लोज करायची असेल तर ही अमाऊंट आपल्याला कुठून तरी रिकवर करावं लागेल. म्हणजे तुम्ही सेव्हिंग असेल किंवा तुमचं इतर इन्व्हेस्टमेंट असेल तर त्यामधून ती अमाऊंट तुम्ही इथं कव्हर करायची. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक अप्रोच या ठिकाणी देतो, या ठिकाणी सांगतोय की फॉर एक्झाम्पल इन मार्केटमध्ये S I P systematic investment plan, त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता किंवा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पण गुंतवणूक करू शकता. तर ह्या दोन्ही गोष्टी शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केटच्या रिलेटेड कनेक्टेड असतात. तर यामध्ये गुंतवणूक करताना तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराशी अवश्य एक एकदा कॉन्टॅक्ट करा.
तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. तर मी या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये एस आय पीचं एक्झाम्पल देतोय की ही अमाऊंट जी आहे आपल्याला चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार ही आपल्याला SIP through आपल्याला रिकवर करायची. म्हणजे जेव्हा तुमचं टेन इयर्सचं लोन तुम्ही भरत जाल, त्याचबरोबर तुम्हाला काही अमाऊंट तुमच्या ह्या SIP मध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची. तर या ठिकाणी तुम्हाला ही अमाऊंट जर जमा करायची असेल तर तुम्हाला SIP करावं लागेल. SIP किती करायची, तर ही SIP असणार आहे तुमची पर मंथ तुमची तुम्हाला सोळा हजार सातशे चौपन्न रुपये तुम्हाला हे इन्व्हेस्ट करावं लागेल पर मंथ. ठीक आहे, तर पर मंथ जर तुम्ही सोळा हजार सातशे चौपन्न रुपये जर इन्व्हेस्ट केले, आता या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट, तर एस आय पीचा जो काही रेट ऑफ इंटरेस्ट आहे तर त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला गुगल ब्राउझरवरती घेऊन जातोय आणि या ठिकाणी गुगलवरती तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता average S I P return in a last ten years in India. तर या ठिकाणी तुम्हाला जे काही SIP मधून जे काही रिटर्न्स भेटतात मागच्या दहा वर्षामध्ये जे काही ॲव्हरेज रिटर्न असणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की SIP मध्ये जर गुंतवणूक केली इन अ लास्ट टेन इयर्समध्ये जो काही ॲव्हरेज रिटर्न आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जो काही रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो twelve percent to the fifteen percent म्हणजे बारा ते पंधरा टक्के हे तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट भेटतोय. तर आपण या ठिकाणी काय करणार आहे की ट्वेल्व ही आपली मिनिमम आहे आणि फिफ्टीन हे मॅक्झिमम आहे. तर आपण एक ॲव्हरेज व्हॅल्यू या ठिकाणी पकडली ती म्हणजे थर्टीन. ठीक आहे, तर तेरा टक्के सरासरी जर तेरा टक्के जरी आपल्याला रिटर्न भेटले या अमाऊंटवरती, आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इन्व्हेस्टमेंट ड्युरेशन. ठीक आहे, आता ड्युरेशन आपल्याला टेन इयर्स घ्यायचे कारण आपल्याला टेन इयर्स नंतर आपल्याला हे लोन क्लोज करायचं आहे, त्यामुळे मी इथं ड्युरेशन इथं टेन इयर्स या ठिकाणी ऑटोमॅटिकली घेतलं. तर तुम्हाला जी काही अमाऊंट येते इन्व्हेस्टेड अमाऊंट तुमची टोटल SIP मध्ये गुंतवणूक केलेली अमाऊंट असणार वीस लाख दहा हजार, तुमचं एस्टिमेटेड रिटर्न असणार आहे वीस हजार आठ वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार आणि तुमची टोटल व्हॅल्यू जी असणार आहे जे की चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार जे की तुमची लोन अमाऊंट आहे त्याबरोबर तुमची इथं मॅच होते. जर तुम्हाला हे लोन दहा वर्षानंतर क्लोज करायचं आहे तर तुम्हाला पर मंथ सोळा हजार ॲडिशनली तुम्हाला एक सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये तुम्हाला गुंतवणूक करावं लागेल आणि तेव्हाच तुम्हाला दहा वर्षानंतर तुम्हाला अराउंड चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एवढी अमाऊंट भेटेल आणि ती अमाऊंट तुम्ही ॲज अ लोनच्या अमाऊंटमध्ये दहा वर्षाच्या नंतर तुम्ही ह्या लोन अमाऊंटमध्ये तुम्ही पेड करून त्या ठिकाणी तुम्ही हे लोन क्लोज करू शकता. याचे बेनिफिट आपण बघूया की जर तुम्ही लोन तर तुम्ही टेन इयर्समध्ये जर क्लोज केलं तर अप टू टेन इयर्स तुमचा इंटरेस्टचा पार्ट किती जातोय. ठीक आहे, तर आता या ठिकाणी मी हा कोई डेटा आहे तो आपण गुगलवरती या ठिकाणी अपलोड केला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फिफ्टीन थाउजंड आपली लोन अमाऊंट आहे, त्यानंतर rate of interest eight point five आणि आपलं टर्निचर आहे ट्वेंटी फाय इयर्स. ठीक आहे, तर त्यासाठी आपला E M I same forty thousand येतोय. त्यानंतर interest payable seventy lakh seventy eight thousand, तर सेम लाईक दिस. आता आपण या ठिकाणी याची एक्सेल फाईल डाउनलोड करूया. तर इथं डाउनलोड एक्सेलवरती जाऊया.
डाउनलोड एक्सेलवरती क्लिक केल्यानंतर फाईल एक ओपन होईल आणि ती फाईल मी ओपन करतोय. इथे एडिट एनेबल आणि त्यानंतर मी या ठिकाणी सिलेक्ट करून आपण थोडंसं फॉर्मॅट करूया याला. ठीक आहे, आणि या ठिकाणी ठीक आहे. तर आता या ठिकाणी टेन इयर्स पर्यंत आपली किती रेट इंटरेस्ट आपला जातोय. ठीक आहे, जेव्हा आपलं लोनचे अमाऊंट टेन इयर्स पर्यंत आपण भरत जाऊ तर त्यापर्यंत तोपर्यंत आपलं किती इंटरेस्ट, कारण टोटल इंटरेस्ट आपला हा seventy lakh seventy eight thousand इतका आपला इंटरेस्ट जातोय. तर त्यावेळेला फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे टेन इयर्स आहे तर इयर्स आपल्याला कन्वर्ट आपल्याला मंथमध्ये करावं लागेल. तर मी टेन इयर्स इंटू ट्वेल्व केलं तर आपण मंथमध्ये कन्वर्ट केलं वन ट्वेंटी या ठिकाणी आले, तर म्हणजे आपले वन ट्वेंटी मंथ असणार आहे. तर आपला जो मध्ये तर मी या ठिकाणी वन ट्वेंटी या ठिकाणी चेक करतो वन ट्वेंटी पर्यंत आणि याला मी हायलाइट करतो इथे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की वन ट्वेंटी मंथ पर्यंत म्हणजे एकशे वीस महिने जेव्हा आपण EMI भरतोय तर त्या तोपर्यंत आपली जी प्रिन्सिपल अमाऊंट जी आहे ते प्रिन्सिपल अमाऊंट अकरा हजार असणार आहे आणि इंटरेस्ट जो आपला असणार आहे तो ट्वेंटी नाईन थाउजंड असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर मंथली पेमेंट, तर आपला मंथली पेमेंट हा फोर्टी म्हणजे आपला जो EMI असणार आहे तो चाळीस हजार आपला EMI असणार आहे. आणि आउटस्टँडिंग अमाऊंट तर तुम्ही दहा वर्षाच्या नंतर तुमची जी लोनची अमाऊंट आहे ती forty lakh eighty eight thousand इतकी पेंडिंग असणार आहे. तर सेम आपण या ठिकाणी काढलेली आहे. ठीक आहे, तर forty forty lakh eighty eight thousand. ठीक आहे, तर आता ही अमाऊंट आपली जी आलेली आहे तर ह्या अमाऊंट पर्यंत आपल्याला किती इंटरेस्ट आपला गेला आहे. ठीक आहे, तर म्हणजे आपल्याला जो काही इंटरेस्ट आहे तो हा इंटरेस्ट आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागेल. तर मी या ठिकाणी या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया. तर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर thirty nine lakh nineteen thousand, तर इथे thirty nine point nineteen लॅक. तर एवढी आपली अमाऊंट ही जी काय असणार आहे ती आपली इंटरेस्टमध्ये गेलेली आहे. आणि जर तुम्ही हे जर अप्रोच तुम्ही जर यूज केला तर सेव्ह होम लोन इंटरेस्ट म्हणजे तुमचा दहा वर्षानंतरचा जेवढा काही इंटरेस्टचा पार्ट आहे तो तुम्ही सेव्ह करू शकता. तर ती अमाऊंट किती आहे तर ते पण आपण या ठिकाणी चेक करूया. या ठिकाणी मी जी अमाऊंट आहे की दहा वर्षापर्यंतची इंटरेस्टचा पार्ट घेतलेला. आता मी या ठिकाणी काय करतोय की या ठिकाणी आपण लोन क्लोज केलं तर तुमची किती सेव्हिंग म्हणजे इंटरेस्ट किती तुमचा या ठिकाणी सेव्ह होतोय. तर मी डायरेक्टली जेवढे आपले ट्वेंटी फाईव्ह इयर्ससाठी जेवढे मंथ होतात तीनशे थ्री हंड्रेड तीनशे मंथ होतात तर त्याचा इंटरेस्ट मी या ठिकाणी कॅल्क्युलेट केला तर तो येतो thirty one lakh fifty eight thousand. तर thirty one point fifty eight तर thirty one point fifty eight तर तुमची total saving thirty two lakh rupees होते जर तुम्ही हा अप्रोच जर यूज केला तर. म्हणजे तुम्हाला पर मंथ फक्त additionally sixteen thousand seven hundred fifty four एवढी SIP मध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर त्यामुळे तुमचे थर्टी टू थाउजंड तुमचे वाचणार आहे आणि इव्हन तुमचं लोन हे जे काय असणार आहे ते पंचवीस वर्षाच्या ऐवजी टेन इयर्स मध्येच तुमचं हे लोन कंप्लीट होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही टाईप करा आणि तुमच्या जर काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, तर मी नक्कीच तुम्हाला त्या कमेंट्सवरती सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकॉनही तुम्ही क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन अपडेट तुम्हाला भेटत जाईल. आणि तुमच्या फ्रेंड्स आणि तुमच्या रिलेटिव्हपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद, मी तुला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.